नमस्कार मित्रांनो, आमच्या कुटुंबात आधी 4 जण राहत होते, पण 2 वर्षाआधी ताईचे लग्न झाल्यामुळे आम्ही 3 लोक घरी राहतो. बाबा जॉब करतात, मी पण आधी जॉब करायचे, पण आईची तब्येत बरोबर नसल्यामुळे आता मी घरीच राहते. माझे नाव दामिनी आहे. मी दिसायला फार छान आहे आणि फार लोक नेहमी माझ्याकडे बघत असतात, पण मी या सर्व गोष्टींच्या दूर असते. कारण एक माझा मित्र होता, अगोदर तो माझ्यासोबत फार चांगल्या प्रकारे वागला आणि त्यामुळे मला पण त्याच्याशी सर्व शेअर करायला आवडत होते. पण हळूहळू माहीत झाले की तो माझ्याशी टाइमपास करतो आणि त्याचे अजून कुठेतरी सुरू आहे, म्हणून मी या सर्व गोष्टीकडे दुर्लक्ष करत होते. एकदा मला ताईचा कॉल आला आणि म्हणाली, आम्ही काही दिवसासाठी घरी येत आहे. हे ऐकून मला पण फार खुशी झाली, कारण ताईचे आणि माझे फार पटत होते आणि ती मला अनेक गोष्टी सांगायची. तसेच माझे जिजू पण पाहायला फारच छान आहे. ते आले की नेहमी माझी मस्करी करतात आणि त्यामुळे मला अनेकदा फार वेगळे वाटते आणि त्यांना पण या गोष्टी समजल्या होत्या. एक तर ते पाहायला फार छान आहे, वरून जिजू आहेत म्हणून मी त्यांना काही म्हणत नव्हती. आणि कधी कधी मला ताई आपल्या रात्रीच्या गोष्टी पण सांगायची, त्यामुळे तर माझ्या मनात अजूनच आग पेटायची, कारण या सर्व गोष्टी मी काही वर्षा अगोदर उपभोगल्या होत्या. म्हणून जिजूला बघून मनात अनेक प्रश्न उपस्थित व्हायचे. आणि काही दिवसांनी ताई आणि जिजू आले. मी ताईला बघताच मिठी मारली, तेव्हा जिजू बूट काढत होते आणि त्यांनी मला बघून जवळ गेलते, पण माझा तो स्पर्श त्यांना होत होता आणि ते म्हणाले, तू तर अजूनच छान दिसत आहे. पण हा स्पर्श मला थोडा वेगळा वाटत होता. त्यानंतर मी त्यांचा चहा पाण्याचा बंदोबस्त करण्यासाठी गेले. चहा घेतल्यानंतर ताई माझ्या खोलीत आली आणि माझ्याशी बोलू लागली. जिजू हॉलमध्ये बसून होते. ताई म्हणाली, काही दिवस झाले माझी तब्येत बरोबर नाही आहे, मला फार लवकर थकवा येतो, तसेच अनेक गोष्टी करायची इच्छा होत नाही आणि त्यामुळे तुझे जिजू पण चिडचिड करतात. त्यांना पण त्या गोष्टीची सवय झाली आहे आणि आता काही दिवस झाले सर्वच बंद आहे. त्यामुळे मी आईला सांगितले होते. आई म्हणाली, एक डॉक्टर आहे, आपण त्याच्याकडे जाऊ. मी फार वेळ ताईसोबत बोलली. त्यानंतर ताई म्हणाली, आता मी थोडा आराम करते. मग मी जिजूकडे गेले तर ते माझी विचारपूस करू लागले. मी त्यांच्याशी फार वेळ बोलत होते, पण त्यांनी ताईचा तो विषय काढला नाही आणि मला पण त्यांच्याकडे बघून फार वाईट वाटत होते. संध्याकाळी आई आली तेव्हा आईला पण ताईने सर्व गोष्टी सांगितल्या आणि बाबा आणि जिजू बाहेर बोलत होते. रात्री आम्ही जेवण केले आणि ताई आणि आई आपल्या खोलीत आराम करायला गेले.
बाबा आपल्या खोलीत होते, पण जिजू काही दिसत नव्हते. म्हणून मी बाहेर बघायला गेले तर ते एकटेच बाहेर बसून होते. मी त्यांच्याकडे जाऊन म्हणाले, तुम्ही एकटे का बसले आहात? तर ते बोलले, काही नाही, असाच बसलो आहे. पण त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे नाराजगी दिसून येत होती. म्हणून मी त्याच्याकडे बघून म्हणाले, जिजू होईल सर्व बरोबर. तर ते माझ्याकडे बघून म्हणाले, काय होईल सर्व बरोबर? त्यांना वाटले मला काहीच माहीत नव्हते, पण मी त्यांना म्हणाले, मला ताईने सर्व गोष्टी सांगितल्या आहे आणि काही दिवसांनी आई आणि ताई हॉस्पिटलमध्ये जाणार आहे, म्हणून तुम्ही काळजी करू नका. त्यानंतर ते खोलीत आराम करायला गेले आणि मी पण आपल्या खोलीत गेले. आईला आणि आईला 2 दिवसांनी डॉक्टरकडे जायचे होते आणि ते हॉस्पिटल दूर असल्यामुळे त्यांना ट्रेननी जायचे होते. तसेच त्यांना काही दिवस लागणार होते. जिजूने सर्व तिकीट आणि इतर गोष्टीची सोय करून दिली. पण की कधी काम करत असताना जिजू माझ्याकडे बघायचे आणि माझे पण लक्ष त्यांच्याकडे गेल्यावर ते दुसरीकडे बघत होते. जिजूच्या मनात काय सुरू आहे ते मला माहीत नव्हते. आणि तो दिवस आला जेव्हा आई आणि ताई हॉस्पिटलसाठी निघाले. जिजू त्यांना स्टेशन सोडायला गेले होते. त्यानंतर ते घरी आले. आता घरी जिजू आणि मीच होते, त्यामुळे थोडे वेगळे पण वाटत होते आणि त्यांचे ते पाहणे अजूनच मनाला विचार करण्यास भाग पाडत होते. एकदा तर मी लादी पुसत होते आणि त्यामुळे माझे नको ते दिसत होते. मी बघितले तर जिजू त्याच्याकडे फार एकटक नजरेने बघत होते. मला तर फार वेगळे वाटले, पण मी त्यांना काही म्हणू पण शकत नव्हते, कारण त्यांच्या मनातल्या गोष्टी मला कळल्या होत्या. आणि दिवसभर ते आणि मीच असल्यामुळे आमचे बोलणे पण वाढत होते. म्हणून माझ्या मनात पण कसे तरी वाटायचे. एकदा ते मला म्हणाले, तुझी ताई गेली तेव्हापासून फार एकटेपणा वाटतो. तर मी जिजूला म्हणाले, ताई गेली तर मी आहे ना तुमच्या सोबतीला. तर ते थोड्या वेगळ्या पद्धतीने म्हणाले, तू आहे म्हणून मी इथे थांबलो का, नाही तर आपल्या घरी गेलो असतो. पण मी त्यांच्याकडे पाहत असल्याने ते म्हणाले, तू माझ्याशी बोलत असते, मला काय हवे ते बघत असते, म्हणून मला इथे करमत आहे. पण या सर्व गोष्टी माझ्या समोर घडत असल्यामुळे मला पण थोडे वेगळेच वाटत होते आणि मला पण जुन्या गोष्टी आठवत होत्या. दिवसभर आमचे बोलणे व्हायचे. रात्री बाबा आल्यावर ते माझ्याशी जास्त बोलायचे नाही. रात्री आम्ही जेवण झाल्यानंतर बसून बोलत होतो आणि एकदा ते म्हणाले, तुझ्या ताईचे तब्येत लवकर बरी होईल तर फारच चांगले होईल, कारण तिला पण फार त्रास होतो आणि मला पण. त्यांच्या बोलण्याचा काय अर्थ आहे हे मला समजले होते. मी पण त्यांना दिलासा देण्यासाठी म्हणाले, हो तुमचे म्हणणे बरोबर आहे. आता असेच काही दिवस निघून गेले. एक दिवसी सकाळी बाबा जॉबसाठी गेल्यावर जिजू पण निघून गेले.
आणि ते सांगून पण गेले नव्हते. जवळपास 2 तासांनी ते घरी आले आणि बघते तर ते दारू पिऊन आले होते. ते आले आणि बसले. मी त्यांना विचारले, तुम्ही आज दारू का पिली? तर म्हणाले, काय करणार, मला नेहमी तुझ्या ताईच्या गोष्टी आठवतात आणि अनेक गोष्टी पण आठवणीत राहतात. तसेच मला अनेक गोष्टीची गरज भासत असते, पण मी त्या गोष्टी कुणाला सांगू शकत पण नाही. म्हणून सर्व दुःख विसरण्यासाठी आज थोडी घेतली. आता मी त्यांच्या जवळ बसले होते आणि मला त्याची अशी अवस्था बघून अजूनच वाईट वाटत होते. पण मी काही करू पण शकत नव्हते. ते फार बडबड करत होते. ते माझ्या जवळ येऊन म्हणाले, तू किती काळजी करते माझी, तुला अनेक गोष्टी समजतात. पण त्यांचा तो स्पर्श मला भारावून टाकत होता आणि ते अजूनच मला स्पर्श करून बोलत होते. मला काय करावे काय नाही काही कळत नव्हते. पण त्यांच्या या गोष्टीमुळे माझी स्थिती बिघडू लागली आणि त्यांचा अजूनच तो प्रकार वाढला. आता मी पण स्वतःला रोखू शकत नव्हते आणि हळूहळू सर्व जवळ येऊ लागले आणि आता एक एक करून अनेक गोष्टी आपसात मिळू लागल्या. ते तर मजेने आपले काम करत होते, पण मला फार आनंद येत होता. त्यानंतर तर आम्हाला रोखणारे कोणीच नव्हते आणि आम्ही आता सर्व गोष्टीत वाहून जात होतो. सर्वीकडे आनंदच आनंद मिळत होता. त्यांची स्पीड वेळेनुसार वाढत होती आणि मला फार छान वाटत होते. फार वेळ या खोलीत एक वेगळा आवाज ऐकू येत होता. ताईने ज्या गोष्टी सांगितल्या त्यापेक्षा जिजू आज त्याच्या जास्त प्रमाणात समोर गेले होते. मला पण अनेक दिवसानंतर या गोष्टी मिळाल्या होत्या आणि हळूहळू त्यांना दारूचा थकवा जाणवू लागला. त्यानंतर त्यांनी आराम केला आणि मी त्यांच्याकडे बघत होते. या गोष्टी एवढ्या लवकर घडल्या की काहीच विचार करायला वेळ मिळाला नाही. संध्याकाळी ते झोपेतून उठले तेव्हा माझ्याकडे बघत पण नव्हते आणि मी त्यांना चहा दिला तर म्हणाले, मला माफ कर, कसे काय झाले मला कळलेच नाही. तर मी त्यांना म्हणाले, तुम्हाला माफी मागायची काही आवश्यकता नाही आहे. त्या गोष्टीत माझी पण तेवढीच साथ होती, म्हणून आता त्या गोष्टी विसरून जा. त्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर समाधान दिसले. पण या सर्व गोष्टीमुळे मला फारच छान वाटत होते आणि नंतर ताई येईपर्यंत आम्ही आपला त्रास दूर करत होतो. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.